नमस्कार, हा व्हिडिओ आहे तो साळिंदर किंवा सायाळ प्राणी जो असतो त्याच्या काट्यांचा आहे. साळिंदर हा प्राणी तसा दुर्मिळ असतो आणि हा प्राणी आपल्याला जंगलामध्ये <clears throat> काट्याकुट्यामध्ये दिसून येतो आणि हा प्राणी तसा दुर्मिळ असल्यामुळे आपल्याला पाहण्यात येत नाही कधी. <clears throat> आज शेतामध्ये फेरफटका मारत असताना आम्हाला ह्या साळिंदर प्राण्याचे हे काटे आढळलेले आहेत आणि हे काटे हे त्याच्या संरक्षणासाठी असतात. ज्यावेळेस त्याला संकट समोर जाणवतं त्यावेळेस हा त्याचे काटे बाहेर काढत असतो, म्हणजे ते फुलवत असतो, जसे मोराचा पंख पिसारा बाहेर येतो तसं. अतिशय टोकदार अशी त्याची संरचना आहे आणि अतिशय मजबूतसुद्धा आहे. हा सहजासहजी जर तुम्ही असं मोडायला गेला तरी मोडणार नाही आणि याचं जे टोक आहे ते अतिशय टोक तीक्ष्ण आहे आणि याचा उपयोग तर तो स्वसंरक्षणासाठी करतोच, परंतु आदिवासी समाजातील लोक पूर्वी प्राण्यांची शिकार करण्यासाठी बाणाचं टोक म्हणून याचा उपयोग करायचे. खरं तर हा काटा अत्यंत विषारी आहे, कारण हे टोचल्यानंतर विषबाधा होते किंवा एखादा प्राणी बेशुद्ध पडू शकतो. आज आमच्या शेतामध्ये हा साळिंदर प्राण्याचे हे काटे मला दिसून आले. याच्यापूर्वी प्रत्यक्ष मी साळिंदर प्राणीसुद्धा पाहिलेला आहे. फार मोठा नसतो, कोंबड्याच्या आकाराचा हा प्राणी असतो. तो चालत फिरत असतो आणि ज्यावेळेस त्याला संकट जाणवतं त्याचं शरीर पूर्ण ते काटे असे उभं करतो, त्यामुळे त्याच्यावर हल्ला होत नाही आणि जरी हल्ला झाला तरी त्या प्राण्याला ते काटे टोचल्यामुळे त्याचं संरक्षण होतं आणि तो प्राणी हल्ला करणारच बेशुद्ध होतो. तर अशी एक निसर्गाची अद्भुत किमया म्हणा, एक वेगळेपण म्हणा, एक वेगळा प्राणी या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत असतो आणि त्याचे आज नखे हे काटे आज मला मिळालेले आहेत आणि खास माहितीसाठी तुम्हाला हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.